गरिबीमुळं म्हणे त्यांना देवाला चोरलं, भाकरी मिळाली तिथंच मूर्तीवर डल्ला, चांदीचोर हैदराबादच्या स्वाधीन, छोट्या मुलांनाही केलं चोरीचा वाटेकरी. महिनाभरापूर्वी ज्या ज्वेलर्सच्या दुकानात कामाला लागला तिथेच ग्राहकाला देण्यासाठी चांदीच्या मूर्ती भरून ठेवलेली बॅग तरुणाने पळवली. या प्रकरणी एका 24 वर्षीय तरुणासह दोन अल्पवयीन मुलांना रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यांना रविवारी सकाळी हैदराबाद पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सुनील सिंग शेरसिंग रावत, वयवर्ष 24, राहणार माणवास, राजस्थान, हा महिन्याभरापूर्वीच हैदराबाद येथील एका ज्वेलर्सच्या दुकानात कामाला लागला. त्याने संधी साधून चांदीच्या वस्तू भरलेली बॅग पळवली. याबाबत ज्वेलर्सच्या मालकाने हैदराबादमध्ये फिर्याद दिली. फिर्याद दाखल होताच पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला, तेव्हा संशयित हा रेल्वेतून जात असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच हैदराबाद पोलिसांनी गुलबर्गा रेल्वे पोलिसांना ही माहिती दिली. तोपर्यंत रेल्वेने गुलबर्गा स्टेशन सोडलं होतं. त्यामुळे ही माहिती सोलापूर रेल्वे पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच रेल्वे पोलीस व लोहमार्ग पोलिसांनी संयुक्तपणे मोहीम राबवत आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 20 किलो 300 ग्रॅम चांदीच्या विविध देवतांच्या मूर्ती जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कामगिरी जीआरपीचे पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, आरपीएफचे पोलीस निरीक्षक सतीश विधाते, PSI Singh, ASI Sanjay Jadhav, Dilip Lokare Mahajan, police हवालदार प्रमोद सुरवसे, प्रकाश जिरवाळ, संतोष सावळी तसेच एलसीबीचे PSI Dattatray Waghmare, Vijay Kamble, Sarojini Halole यांनी केली.